श्री सहस्त्रबाहू चॅरिटेबल ट्रस्ट व किसान गणेश मंडळ आणि विद्याचल मेडिकल स्टोअर्स यांच्या संयुक्त विद्यमाने रुग्णांना मोफत औषधाचं वाटप. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे उमरखेड प्रतिनिधी राजेश कदम यांनी दिलेल्या माहितीनुसार, दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी उमरखेड येथील महात्मा बसवेश्वर मंदिर येथे श्री सहस्त्रबाहू चॅरिटेबल ट्रस्ट व किसान गणेश मंडळ आणि विद्याचल मेडिकल स्टोअर्स यांच्या संयुक्त विद्यमाने जवळपास 300 रुग्णांची तपासणी व त्यांना मोफत औषध वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक नितीन भाऊ भुतडा हे होते. या शिबिरामध्ये डॉक्टर असोसिएशनचे तालुका अध्यक्ष doctor Ram Naik, doctor Praful Wankhede, doctor Sarika Deshmukh, doctor Kishor Rathod, doctor Amol Jadhav, doctor Hingmire, doctor Nakul Bhokare, doctor Kunal Kale, Vindhyachal मेडिकलचे संचालक डॉक्टर सचिन भाऊ जसवाल व त्यांची मेडिकल टीम हजर होती. सर्व डॉक्टर टीमचे व विजयभाऊ भुतडा, दीपक कांबळे यांचे शाल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. दीपक कांबळे साहेब यांच्या हस्ते रुग्णांना औषध वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला भावी आमदार दीपक कांबळे, भगवान इंगळे, किसान गणेश मंडळाचे सर्व सदस्य, पदाधिकारी उपस्थित होते.
गणेशोत्सवाच्या निमित्तानं सहस्त्रबाहू चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं हा जो मोफत औषधी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी किसान गणेश मंडळ आणि सहस्त्रबाहू चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम खरोखर गोरगरीब लोकांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अनेक औषधी या ठिकाणी त्यांनी दिल्या. ज्या औषधी यांच्याकडे उपलब्ध नाही, त्या औषधीसुद्धा त्यांना त्या ठिकाणी पुरवून देण्याचं कमिटमेंट हे ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. त्याबद्दल मी खऱ्या अर्थानं ट्रस्टचे सचिनजी जयस्वाल, त्यांची संपूर्ण टीम आणि किसान गणेश मंडळच्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो की खऱ्या अर्थानं गणेश उत्सव जो सार्थकी लागला, तो आजच्या आपल्या या कार्यक्रमामुळे या ठिकाणी सार्थकी लागलेला आहे. गोरगरिबांची सेवा हीच ईश्वराची सेवा, ही जी म्हण आहे ती प्रत्यक्षात उतरवण्याचं काम किसान गणेश मंडळ आणि सहस्त्रबाहू चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आज करण्यात आलं. त्याबद्दल मी दोन्ही मंडळाचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.